पकड ना. नाही काय कर, इथं बघ. वर घे ना थोडा, खाली काय धरलाय? नमस्कार, विशाल फिश मार्केटमध्ये हडपसर गावामध्ये प्रॉपर लाला सोनवणे यांच्या शॉपमध्ये विविध प्रकारचे मासे आहेत. चिंगळे मासे आहेत, चिलापी आहेत, कटला आहे, रहू आहे, बरेच वाम आहे, शिंपले आहेत, खेकडे तर बघितले आपल्याला. हां, रहू, शिलर, सुरमई, बांगडा, प्रॉन्स, पापलेट, बांगडा, राणी मासा आणि बोंबील, ओले बोंबील, जसे सगळेच मासे आहे. आणि या ठिकाणी आपण यायचं ठिकाण माहीत आहे, विशाल फिश मार्केट, लाला सोनवणे यांचं आहे. ही बारकी ताई आहे, ही आपल्याला हसून आपल्याला छानपैकी मासे आपल्याला देणार. त्यासोबत दादा देखील आहे आणि सगळीच टीम या ठिकाणी सज्ज झालेली आहे. तरी तुम्हाला विनंती आहे की नक्कीच आपण या ठिकाणी भेट द्यावे. धन्यवाद.